गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज सव्वीस जानेवारी होती, त्यामुळे मी देवच्या शाळेत गेले होते. हे पहा, देवच्या शाळेत किती गर्दी झाली होती. सगळेच मुलं मस्तपैकी ड्रेस वगैरे सगळे घालून आले होते. सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, लहानपणचे खरंच दिवसच खूप छान होते. आणि हे पहा देव आमचा, त्यांनी फिर भी दिल है हिंदुस्तानी यावर मस्तपैकी डान्स बसवला होता त्यांच्या टीचरने. तर खूप मुलं होते डान्स करायला. दोन दिवसात दोन दिवसाच्या मानाने छान प्रॅक्टिस घेतली होती मॅडमनी त्यांची. अगोदर असं ठरलं होतं असं ठरलं होतं की गॅदरिंग म्हणजे पंधरा सव्वीस जानेवारीला काहीच नाही कार्यक्रम घ्यायचे, फक्त आपलं भाषणं वगैरे घ्यायचे असं ठरलं होतं. पण त्यानंतर मग फक्त पहिलीचाच वर्ग असा होता की त्यांचा डान्स वगैरे नव्हता बसवला टीचरने. तर मग टीचरला असं वाटलं की हा वर्ग तरी का बाजूला ठेवायचा. मग त्यांनी ऐन वेळेस त्यांचं हे गाणं बसवलं पहा शनिवारी. मग शनिवार रविवारी दोन दिवस यांनी प्रॅक्टिस केली आणि सोमवारी मस्त छानपैकी डान्स वगैरे केला या मुलांनी. आणि त्यानंतर पहा हायस्कूलच्या मुलींनी किती छान कवायत म्हणजे कवायत वगैरे घेतली. पहा किती छान कवायत वगैरे के करीत होते या गाण्यावरती, एकदम रिदम वगैरे सगळं धरून. आणि ह्या चार मुली होत्या पहा समोर, त्यातली एक कोरडे मॅडमची मुलगी पण होती. आणि खरं दिदीने खरंच खूप छान केलं, म्हणजे चारही मुलींनी खूप छान योगा केली आणि समोरचे मुलं पण त्यांच्या बघून खूप छान करत होते. त्यानंतर ह्या मुलींनी खूप छान डान्स घेत केला होता, शिवरायांच्या आम्ही कन्या शिवकन्या. आणि हे गाणं खरंच खूप छान ऐक ऐकायला पण होतं आणि डान्सला पण इतकं छान केलं होतं की सगळ्या मुलींनी. पण मग ते गाणं यूट्यूबचे काही नियम असतात, डायरेक्ट आपण गाणं वगैरे नाही हे करू शकत, त्यामुळे इथं मी व्हॉइस ओव्हर करते. आणि खूप छान डान्स वगैरे घेतला होता या मुलींनी, ग्रुपच त्यांचा होता हा. आणि त्यांना बक्षीस पण खूप भेटले ह्या गाण्यावर. आणि त्यांचं जे जेव्हा बक्षीस भेटलं ना तेव्हा त्यांची रिॲक्शन पाहायला पाहिजे नव्हती. नेमकी ते मी शूट नाही केलं. खूप छान रिॲक्शन होती त्यांची. आपण जेवढी जेव्हा मी इतके मेहनतीने जेव्हा इतकं छान डान्स करतो ना आणि तेव्हा आपल्याला त्याच्यातून छोटं कोणा प्राईज वगैरे काही भेटतं ना, त्यात आनंदच वेगळा असतो. आणि हे पाहण्यानंतर बालवाडीच्या मुली त्यांनी छानसं डान्स केला होता रुक्माईवरती आणि याच्यावरती सैराटवरती. दोन गाणी खरंच खूप छान म्हणल्या त्या. आणि ही पहा माझी नणंदबाईच म्हणावं आता, एक वर्षानंतर आमची दोघींची भेट झाली. हे पण इंस्टाग्रामवर खूप यांचे व्हिडिओ असतात आणि ती तिने पण मला ओळखलं. एक वर्षानंतर आमची भेट झाली होती. खरंच स्वभावाने खूप छान आहे. तिचे मी इंस्टाग्रामवर सगळे व्हिडिओ पाहते, पण आज समोर दोन वर्षापासून तिला ओळखते. खरंच स्वभाव खूप छान आहे.